ओल्या नारळापासून बनवलेली करंजी खायला खूप छान लागते, टेस्टी लागते, करायला वेळ लागतो. मला साधारण एक तास लागलेला आहे दोन नारळ आणि एक लिटर दूध शिजवून घेण्यासाठी, पण चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही करंजी ओल्या नारळापासून बनवलेली आहे म्हणजे किती दिवस टिकणार? तर आठ ते दहा दिवस छान टिकते आणि त्याहीपेक्षा जास्त दिवस टिकवून बिलकुल खाऊ नका, का तर फ्रेश बनवा, फ्रेश खा आणि फ्रेश राहा. पिशवी धुवून घेतो, थांब पहिला.
अशा प्रकारे जर तुम्ही पॅकिंगचं दूध वापरत असाल तर त्याला वरती कागदाला काहीतरी चिकटू शकतंय, काहीतरी घाण लागलेली असते, त्यामुळे ते असं पाण्यामध्ये आपल्याला पहिला डीप करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि मग दूध गाळून घ्यायचं आहे.
ए थांब पिल्लू. या ठिकाणी एक लिटर दूध मी घेतलेलं आहे करंजीचं सारण बनवण्यासाठी. दोन नारळ, एक लिटर दूध घातलेलं आहे आणि साखर सहाशे ग्रॅम घेतलेली आहे. आता इतक्या सारणामध्ये किती करंज्या होतात याचं उत्तर जर द्यायचं झालं तर आपलं प्रमाण कमी जास्त असू शकतं सारण घालण्याचं, त्याच्यामुळं परफेक्ट नाही सांगू शकत आहे. तरी साधारण एक किलो ते सव्वा किलोच्या करंज्या होऊ शकतात. कमी घातलं तर अजून जास्त होतात, जास्त घातलं तर एक किलोचे सुद्धा होऊ शकतील. मी फक्त एक अंदाज दिलेला आहे. ओल्या नारळापासून करंजीचं सारण बनवत असताना ते आदल्या दिवशी बनवून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी करंजीसाठी वापरायचं आहे, का तर ते पूर्णपणे ड्राय होणं गरजेचं असतं आणि त्यासाठी आपल्याला त्याला वेळ द्यावा लागेल, म्हणून दुसऱ्या दिवशी वापरायचं आहे. फुल फॅट असलेलं फ्रेश दूध एक लिटर घ्यायचं आहे. म्हैशीचं दूध आहे, घट्ट असतं, लवकर आटून येतं आणि खवासुद्धा जास्त पडतो, म्हणून म्हैशीचं दूध घेतलेलं आहे.
मीडियम साईजचे दोन नारळ मी फोडून घेतलेले आहेत आणि ते मी आता खोवून घेतेय. खोबरं खोवून झालेलं आहे आणि हे दूध शिजत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता हे किस घालतेय.
विकतचं दूध घेतलेलं आहे मी पॅक पिशवीतलं. जर घरगुती मिळत असेल तर ते घेतलं तर बेस्टच आहे, का तर प्युअर दूध असतं, पाणी वगैरे मिक्स नसतं. विकतच्या दुधामध्ये पाणी वगैरे मिक्स असू शकतं, त्याच्यामुळं खवा जास्त पडत नाही आहे. खवा जास्त पडला तरच सारणाला टेस्ट छान येते, खव्याची टेस्ट येते, म्हणून शक्यतो घरगुती दूध मिळत असेल तर घ्या आणि सारण करा.
हे बोलतो ना तिथं.
काय बोलूया? सहाशे ग्रॅम साखर घातली आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. जास्त गोड आवडत असेल तर अजून थोडं घालू शकता. हो ग, बाय. कुठं जाते? जाते होय, बाय. साधारण पंधरा ते वीस मिनिटानंतर सारण थोडंसं घट्ट झालेलं आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. बाहेर जर उडत असेल तर अर्धवट कवर करून शिजू द्यायचं आहे. गॅसचं फ्लेम थोडंसं लो ठेवायचं आहे आणि कवर केल्यानंतरसुद्धा अधूनमधून हलवत राहायचं आहे, का तर खाली लागायची शक्यता असते. तर हे अजून थोडं घट्ट झालेलं आहे. सारण कढाईपासून सुटायला लागलं, जाळी पडायला लागली की पाक आलाय असं समजायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. साखर जर जास्त घातला असाल तर पाक लवकर येतं आणि कमी घातला असाल तर पाक लवकर येत नाही आहे, जास्त वेळ शिजवावं लागतं. मी परफेक्ट घातलेला आहे, सहाशे ग्रॅम साखर घातलेली आहे. तर हा पाक आलेला आहे, कढईपासून सुटायला लागलं आहे मिश्रण, हे बघा. तर गॅस बंद करायचा आहे आणि गॅसवरून उतरल्यानंतर साधारण दीड ते दोन तास असंच ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. पूर्ण थंड होऊन ते ड्राय व्हायला हवं.
एक छोटा चमचा खसखस घेतलेला आहे आणि ते गरम करून घेतलंय. आता मी हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतेय.
दोन तासानंतर पूर्णपणे थंड झालेला आहे, ड्राय झालेला आहे. हे बघा, हे अशा पद्धतीनं असायला हवं तरच ते परफेक्ट असू शकतं पाक. अगदी सहजरित्या हाताने फुटायला लागले. आता हे मिक्सरला थोडंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, का तर खोबऱ्यामध्ये तेल असतं, शिवाय आपण निरसं दूध घातलेलं आहे, त्याच्यामध्ये तुपाचंसुद्धा प्रमाण असतं. जास्त वेळ मिक्सरला फिरवलं तर ते पुन्हा त्यातून तेल तूप रिलीज होतं आणि मऊ होऊन बसतं, मिक्सरच्या भांड्याला वगैरे चिकटून बसतं. त्याच्यामुळे थोडं थोडंच फिरवून काढायचं आहे. तर हे खूप छान असं सारण तयार झालेलं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळं पुन्हा एकदा ते सॉफ्ट होतं आणि सॉफ्ट झाल्यानंतर ताटामध्ये पसरून साधारण एक तास दीड तास असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते पुन्हा ड्राय होतं. तेल तूप जे रिलीज झालेलं असतं त्याच्यामुळं ते मऊ झालेलं असतं. एक छोटा चमचा कुटून घेतलेलं भाजून घेतलेलं खसखस घालतीये आणि अर्धा ते पाव चमचा वेलची पूड घालतीये.
तर खूप छान असं सारण तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी करंज्या करण्यासाठी हे सारण वापरायचं आहे.